लोकसभा औरंगाबादची जागा आम्हालाच हवी, भाजपसह शिवसेनेची अमित शहांकडे मागणी. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये औरंगाबाद हा लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपाच्या वाटाघाटीत भाजपला मिळावा, असा आग्रह सोमवारी रात्री उशिरापर्यंत चाललेल्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis आणि स्थानिक नेत्यांनी केल्याची माहिती भाजपच्या गोटातून मिळाली. दुसरीकडे shivsena shinde गट नेते पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी मंगळवारी सकाळी अमित शहा यांची भेट घेऊन औरंगाबाद मतदारसंघ शिवसेनेला सुटावा अशी मागणी केल्याचे भुमरे यांनी सांगितले. अमित शहा हे सोमवारी रात्री साडेदहा वाजता छत्रपती संभाजीनगरात आले. त्यानंतर fadanvis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी आमदार पंकजा मुंडे, केंद्रीय मंत्री भा डॉक्टर भागवत कराड, रावसाहेब दानवे, विजया रहाटकर यांच्यात मध्यरात्री दोन वाजेपर्यंत बैठक झाली. या बैठकीत औरंगाबाद लोकसभेची जागा भाजप लढवणार असल्या असल्याचे निश्चित झाल्याची चर्चा भाजपच्या गोटात आहे. ज्या ठिकाणी शहा यांची सभा होईल त्या जागा भाजपाने लढवण्याबाबतही बैठकीत चर्चा झाल्याची माहिती मिळाली. महायुतीच्या वाटाघाटीमध्ये मराठवाड्यातील आठपैकी किती जागा भाजपच्या वाट्याला येतात हे स्पष्ट नाही. सध्या भाजपकडे मराठवाड्यातील चार लोकसभा मतदारसंघ आहेत. त्या त्यामध्ये जालना, बीड, लातूर, नांदेडचा समावेश आहे. भाजपाला मराठवाड्यात किमान सहा जागा जिंकायच्या आहेत असे बोलले जात असून त्याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणुकीचे रणशिंग केंद्रीय गृहमंत्री शहा यांच्या उपस्थितीत फुंकण्यात आले. फडणवीसांवर जबाबदारी. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील भाजपच्या जागा निवडून आणण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री fadanvis यांच्यावर बैठकीत देण्यात आल्याचे बोलले जात आहे. संभाव्य उमेदवारांच्या नावावर बैठकीत चिंतन झाले. महायुतीमध्ये shivsena shinde गट आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ shinde पवार यांना न दुखवता जागा वाटप वाटप व्हावे असे fadanvis यांना सांगण्यात आले. शिवसेनेची जागा भुमरे. शिवसेनेचा बालेकिल्ला समजला गेलेल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्याची तयारी भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. आपल्या हक्काची लोकसभेची जागा भाजपकडे जाते काय याची भीती shivsena shinde गट नेत्यांना आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी मंगळवारी सकाळी अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीनंतर भुमरे यांनी पत्रकारांना सांगितले की ही जागा शिवसेनेची आहे, यामुळे शिवसेनेला सोडावी अशी विनंती आपण शहा यांना केली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.